कळाशी गावात भीमा नदीत एक बोट बुडाली आहे. या बोटीत सात प्रवासी होते. वादळामुळे अचानक ही बोट पाण्यात कलंडली. बोटीतील सहा प्रवासी बेपत्ता आहेत, तर एका प्रवाशानं पोहून स्वतःचा जीव वाचवला. रात्री पोलीस आणि स्थानिक नागरिकांकडून या प्रवाशांचा शोध सुरू होता, मात्र अंधारामुळे शोधकार्यात अडथळे येत होते. आता एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झालेली आहे. शोधकार्य पुन्हा सुरू करण्यात आलंय. तर भीमा नदीत बोट बुडालेली आहे. सात प्रवासी त्यात होते. त्यातल्या एकानं पोहून किनाऱ्यावर जात स्वतःचा जीव वाचवलेला आहे. मात्र उर्वरित सहा जणांचा शोध सुरू आहे. काल संध्याकाळच्या सुमारासची ही घटना आहे. मात्र अंधारामुळे नंतर शोधकार्य राबवता आलं नाही. स्थानिकांनी आणि स्थानिक प्रशासनानं त्या ठिकाणी शोधकार्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र अंधारामुळे त्यांच्या शोधकार्यात अडथळे आले. आता आज सकाळपासून पुन्हा एकदा एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे, त्यामुळे वेगानं शोधकार्य सुरू झालेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून घेऊया.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
जावेद, आत्ताचे नेमके अपडेट काय आहेत शोधकार्याचे?
नक्कीच रात्री उशिरा ही घटना म्हणजे सायंकाळी घडल्यानंतर रात्री अंधारामुळे कोणतीही बचाव कार्याला अडथळे येत होते. आज सकाळी एनडीआरएफची जी टीम आहे ती तैनात झालेली आहे. जवळपास वीस जणांचं हे पथक असून त्यांनी शोध कार्याला सुरुवात केलेली आहे आणि एकूण सात जण या बोटीमध्ये होते. त्यातील एक जण पोहत काटावरती आलेला, त्याला यश आलेलं आहे, त्याचा जीव वाचवण्यात यश आलेलं असून जे सहा सात जण आहेत ते अद्यापपर्यंत बेपत्ताच आहेत आणि सुप्रिया सुळे यांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि बचाव कार्याला आता कुठेतरी वेग आलेला आहे.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.